जल्दी बोल, कॉलेज जाना है.
नातवंद भरात का, जेवला का? तुम्हाला बघून मला जाम बरं वाटलं. तर मी कोण माहिती का तुम्हाला? तुम्हाला कोण माहिती का? मी लक्ष्मी म्यावशी बायको माहिती का? म्यावा जो कोणतो माहिती आहे ना, त्या बायको लक्ष्मी. तुम्ही काही ऐकली माहिती का? आता आम्हाला पण ते खबर आली वरती स्वर्गात. अय्या आपला मंडळा म्हणे माळे हनुमानाडी म्हणे सोळा दिवसा कार्यक्रम आहे. तर मला पण रेवाला नाही, मला पण महा नातवांचा डान्स बघायला जायचं, विसर्जन बघायला जावं येतं, सबंध कार्यक्रम बघायला जायचं. तर मला रेवायला नाही. मी गेली यमराज खाने, यमराज खाने गेली आणि त्याला हंगतीला, हे यमराज दादा सोनं लागलं, सोनं मुद्दाम थोडं बारकस यमराज दादाला पण, ए यमराज दादा आमच्या हनुमानाडी म्हणे कार्यक्रमात सोळा दिवसा, तर मला ते जावे. तो म्हणता खायचं जावे, तो तर मी नाही म्हणता. अरे हा मला पण माहिती आहे, तेवढं मी काय अनफड नाही मिळ्या यमराजला मी हंगत आहे.
तरी सातच
तर नाही म्हणता मी गाड्या नाही म्हणता. अरे मी म्हणता मावर दे कर बघ ना, मा केवढं वय झालं ते ऐंशी वर्ष पार झालेत. मा नातवांना मला बघेल जावे तर मॅक्सिन मारायला लागेल तुम्ही. ठीक आहे एकदा जा अंगता तुला मी दाडदा, पण अंगता शंकर देवाला नाव नका हंगवता मी पाठविलं आहे, नाही तर मला तिसरं गोळ मारून टाकीन हंगता. तर गुपचूप जा अंगता निघून. मी आली गुपचूप. अय्या आता जाऊया काय, मला बघूया काय कोण, कारण की मी तर आत्मा ना, मी माणसा शरीर होडले तर काय काय दिखा. तर मला म्हटलं हा हे कोणतरी अँकरिंग करायला लागलं तर बबडू तो कोण करायला लागला तुझं अँकरिंग मस्त करायला लागतो, काल देखील काय आवडायला लागलं ते लोकांना. तर मी ठरविला या अंगातच घुसता मी, घुसली अंगात डायरेक्ट ना आली मस्त आपला तळ्यावर्षण मस्त अकडशी चालती मी मस्त आपल्या तळ्या तळ्यावर बायका बिका मस्त दवायला लागल. तर आपल्या पहिल्या सारख्या खजी क्लास. पण आले गावात एंट्री तर मला का हे वाटला लाल लाल कलर बघून गावात होळी चालू आहे, पण नाही होळी नाही चालू तर बघायला गेलं तर बोपल्याला कलर लावायला लागत लोक.
आई मेहती कोणती नवीन सिस्टीम. पहिलं सीझन चालू झाला तर वराने देखा, आज हा सबन वराने मेरीने गायब काय झालंय? मला काशी का वाटलं ते बघून. आता डायरेक्ट टप घेऊन जातात, दोन हजार रुपये टप, तीन हजार रुपये टप, चार हजार रुपये टप. बरं वाटलं. आता काही सबन रेडीमेड सिस्टीम दिलंय. त्या पोरांना का माहीत, आम्ही पहिल्या जमान्यात आठ आठ नऊ नऊ दहा दहा पाटे लावल्या ते. तुम्हाला दिवं तरी माहीत होतं का? हा, तुम्हाला दिवं तरी माहीत होतं का पोरांना? तुम्हाला काहीच माहिती नाही. विसर आम्ही ते आजी बेबीजी तर काय ती बेबी बाय, काय बेबी बाय, बेबी काय ती बेबी आहे का? बेबी गेली निसली बिसरे दमले बेबी व, कारण की ती पण जाम डान्स मारत, कारण की मी ऐकिता काय डान्स करायला लागत ती पण लोक म्हणे. पण हे जे झाला मस्त, तुम्ही आनंद वाटलं मला तुम्हाला बघून. महा नातवा आता बारकी बारकी पोरा, तुम्हाला काय वाटलं नाही रा आता मी स्टेजवर काहीतरी करू? तुम्हाला काहीच वाटलं नाही. खजिकली खजिकली पोरा रा तुम्ही. मला बरोबर वाटत नाही, कारण की मी अखंड दर्शन वर्षन बघित असता तुमच्यावर नजर आपली माही नातवा लोक, तुम्ही अखंड मोबाईलवर किंवा येतात रा, तेव्हा मोबाईलवर येतात. मला आवडे नाही ते. हा बघा, हजिकला तुम्ही करते तर तुमच्या आयुष्यात प्रगती होई नाही. अभ्यास करा थोडं. आपले आईबाबा आपल्यासाठी जाम कष्ट करतात, पण त्यांना थोडंसं ऐकत जावा. ते जे काय म्हणतील ते तुम्ही ऐकत जावा, थोडीशी मदत पण करा जा. कारण की तुम्ही आता काय सबन रेडीमेड जमाना येईल आणि ते रेडीमेड जमान्यामध्ये आपण पहिले वाली संस्कृती विसर चालले. आणि मी बघित असता ते काय काय प्रकार चालले, लव जिहाद, ये जिहाद, वो जिहाद. तुम्ही त्या थोडंसं अभ्यास करा आणि काय प्रकार आहे ना ते लक्ष द्यावा, व्यवस्थित बघा. आणि त्या लव जिहादला आता मी तर सांगेन आपल्या मान आपल्या हिंदू पोरी कोणीच बळी पडू नका, कारण की ह्याच्यातला मॅटर जाम खूप आपल्या देशात चालायला लागलंय. आणि मी कधी कधी ते ऐकून ऐकून बोर झालंय. मी तर डायरेक्ट यमराज सांगतीला की ह्याच्यातल्या लोकांना तर उचलून ठेवणार घे. तर यमराज सांगता मी काय करू म्हणता, तुमच्या धर्तीवरती तुमचीच माणसं तुम्हाला लोकांना साथ मध्ये धरतात, तर मी काय करू म्हणता हजिकली परिस्थिती. तर तुम्ही एकजूट तुम्हीच राहत नाही तुमच्या रमाने, कोण यालाही करता तर कोण त्यालाही करता. यमराज सांगता बघून मी तुम्हाला हांग्याला आले फक्त, मला काही हांगे नव्हता. बघा तुम्ही ऑनलाईन शॉपिंग करता, हे शॉपिंग करता, प्रगती कोणाही करता तुम्ही बिगर देशाही. आपल्या ऑफलाईन पण आहेत ना, आपण आपल्या आदिवासी बायका आपल्या कोणतरी समाजास दुकानं असतात त्यांच्या जाऊ दुकानात जाऊन ऑफलाईन खरेदी करा ना. ऑनलाईन केलं करता तुम्ही, ऑनलाईनमध्ये जाम पैसे जातात आणि सांगता नाहीत ऑनलाईनमध्ये वस्तू खरीच आहे का खोटी आहे. आपल्या लोकांना जर तुम्हाला पुढे न्यावे आहेत ना, तर ऑफलाईन खरेदी करा, मला बरं वाटेल. कारण की महानातवा तर तुमच्या खाली येतं रे पोरांत, पोरांत जेवला नाही रे तुम्ही तेव्हा तुमचा जनतर बरोबर केलं का? हा ते जावयाने बघेला तुम्हाला बघून मला जाम बरं वाटलं. एवढं प्रेम तुमचं, मजा येते. पण तुम्हाला लास्ट लास्ट सांगून जाता आयुष्यात काही पण करा, काही पण अडचणी आल्या ना वेगळं निर्णय घेऊ नका. हे बघा, आपला आईबाबा, आपला मैत्रीण आणि मित्र आहेत, त्यांना तुम्ही हांगा की हा यो यो आम्हाला प्रॉब्लेम आहे, ह्या प्रॉब्लेम आहे, ते तुम्हाला त्या उत्तर देतील. तर त्याच्याकडे काही करू नका. तर भर त्याला मला फक्त तुम्हाला एवढं सांगितलं ते मी लक्ष्मी म्यावशी बायको ती बेबी आधी काय केलं बेबी किरण आमचा किसन आहे का किसन किरण काय गेलो बाबाजी भेटत तो वावऱ्या बंडल मागतील वरती काय तो किसन किरण अ किरण किसन काय तो वावऱ्या बंडल मागतील अजन नातू आहे का नातू मी काय मी जातो तया थोडा पानगड आणि वावऱ्या बंडल ठेव. थोडा थोडं मी पण कंटाळले, मला पण कमरे काटा पडलं. मजा आली तुमचा डान्स कार्यक्रम बघून मजा आली. मस्तपैकी बारकी बारकी पोरा नसतून सटून नाशायला लागली आणि आता तुम्ही जाता थोडा विश्रांती घेता. बाई कोणी मशिरे बाय बाय.
जाणता का मच्छी जाणता. हे घे. Once more.
ना किया है तू ये जो इस.
आजोबा. हे गेले गावातले इथं.